नमस्कार मंडळी, मागील काही वर्षांपासून आपल्याकडे ड्रॅगन फ्रूटची लागवड वाढली आहे. दिसायला वेगळे असणारे हे फळ खाण्यासाठी मात्र अतिशय उत्तम आणि अनेक पौष्टिक घटकांनी युक्त असे आहे. मध्य अमेरिकेत उगम पावलेल्या आणि आता जगभरातील प्रदेशांमध्ये म्हणजेच दक्षिण पूर्व आशिया, कॅरिबियन आणि ऑस्ट्रेलियामध्ये याची लागवड केली जात आहे. ड्रॅगन फ्रूट हे अनेक पोषक द्रव्यांचा समृद्ध असा खजिना आहे असे म्हणले तर चुकीचे ठरणार नाही. यामध्ये अनेक आश्चर्यकारक पोषकद्रव्ये ठासून भरलेली आहेत. ड्रॅगन फ्रूटचे बाहेरचे आवरण जाड आणि खवले असलेले असते. बाहेरचे आवरण हे गुलाबी, लाल, पिवळे किंवा जांभळ्या रंगाचे असते आणि आतील गर हा पांढरा, लाल किंवा जांभळ्या रंगाचा असतो आणि त्या गरामध्येच एकदम बारीक असे काळे बी असतात. याचा गर हा जरासा सपक गोड असा असतो, जो खाताना जास्त चावायची गरज नसते, तोंडात गेल्याबरोबर विरघळतो. चला जाणून घेऊयात रोज फक्त एक ड्रॅगन फ्रूट खाण्यामुळे आपल्या शरीराला कोणती पोषकद्रव्ये मिळतात आणि या फळाचे आपल्या शरीराला कोणते फायदे मिळतात. अँटीऑक्सिडंट्सचा खजिना. ड्रॅगन फ्रूट हे अँटीऑक्सिडंट्सचा एक समृद्ध स्रोत आहे. यामध्ये असणारे विविध अँटीऑक्सिडंट्स विविध रोग आणि आजार होण्यापासून संरक्षण देतात आणि आपली प्रतिकारशक्ती वाढवतात. बिटालेन्स. ड्रॅगन फ्रूटच्या लाल आणि जांभळ्या रंगाच्या फळांमध्ये बिटालेन्स हे पॉवरफुल अँटीऑक्सिडंट असतात. हे अँटीऑक्सिडंट शरीराला आलेला थकवा आणि अंतर्गत सूज कमी करण्यासाठी अतिशय उपयोगी असतात. हायड्रॉक्सीसिनामेट्स. ड्रॅगन फ्रूटमध्ये असणारे हे अँटीऑक्सिडंट कॅन्सरविरोधी गुणधर्म दाखवतात. फ्लेवोनॉइड्स. हे अँटीऑक्सिडंट हार्टचे आरोग्य चांगले ठेवतात आणि जीर्ण आजार होण्याची शक्यता कमी करतात. प्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी उपयोगी. ड्रॅगन फ्रूट हे विविध पोषक द्रव्यांचा एक उत्तम खजिना आहे. यामधील विविध विटॅमिन्स आणि अँटीऑक्सिडंटसारख्या पोषक द्रव्यांमुळे प्रतिकारशक्ती खूप लवकर वाढते. याचे नियमित सेवन केल्यामुळे सतत आजारी पडत असाल तर ते प्रमाण कमी होते, तसेच ऋतुबदलातील होणाऱ्या viral रोगांपासून याच्यामुळे संरक्षण मिळते. पचनशक्ती चांगली ठेवते. ड्रॅगन फ्रूटमध्ये प्रीबायोटिक्स असतात, जे पचनसंस्थेतील चांगल्या बॅक्टेरियाची वाढ व्हायला मदत करते आणि त्यामुळे पचन सुधारते आणि विविध पोषकद्रव्यांचे आतड्यामध्ये शोषले जाण्याची प्रक्रिया सुधारते. तसेच यामध्ये फायबर्सचे प्रमाण खूप चांगले असते, त्यामुळे पोटातील अन्न पुढे सरकायला खूप चांगली मदत मिळते आणि बद्धकोष्ठ असल्यास तो त्रास कमी होतो. ड्रॅगन फ्रूट हे पित्त प्रकृतीच्या व्यक्तींसाठी चांगले असते. याच्यामध्ये शर्करा आणि ॲसिड या दोन्हीचे प्रमाण कमी असते, त्यामुळे हे खाल्ल्यामुळे दातावरील आवरणाला त्रास होत नाही. तसेच याच्यात पाण्याचे प्रमाण जास्त असल्यामुळे आणि ॲसिड कमी करणारे घटक असल्यामुळे पोटात अतिरिक्त वाढलेले ॲसिड कमी व्हायला मदत मिळते आणि त्यामुळे ज्यांना हायपर ॲसिडिटीचा त्रास आहे त्यांचे पोटातील ॲसिड कमी होऊन ॲसिडिटीचा त्रास कमी होतो.
वजन नियंत्रणात ठेवायला मदत करते. ड्रॅगन फ्रूटमध्ये कॅलरीचे प्रमाण कमी असते आणि पाण्याचे प्रमाण जास्त असल्यामुळे याचा आहारात समावेश केला तर ज्यांना वजन कमी करायचे आहे त्यांना खूपच फायदा होतो. शिवाय यामध्ये असणाऱ्या फायबर्समुळे पोट भरल्यासारखे वाटते आणि त्यामुळे अन्न खाण्याची इच्छा कमी होते. त्यामुळे ज्यांना सतत काहीतरी खावेसे वाटते त्यांनी खाण्याची इच्छा झाल्यास एका ड्रॅगन फ्रूटचे सेवन करावे. त्यांचे पोट भरेल आणि वजनसुद्धा वाढणार नाही. त्वचा चांगली ठेवते. ड्रॅगन फ्रूटमध्ये पाण्याचे प्रमाण भरपूर असल्याने त्वचा हायड्रेटेड ठेवायला मदत मिळते. त्यामुळे त्वचा नेहमीच टवटवीत राहते. तसेच याच्यामध्ये असणारे अँटीऑक्सिडंट शरीरात असणाऱ्या फ्री रॅडिकलमुळे होणारे त्वचेचे डॅमेज कमी करते आणि वाढत्या वयामुळे दिसणाऱ्या त्वचेवरच्या विविध लक्षणांना कमी करून त्वचा चांगली ठेवते. हृदयासाठी ड्रॅगन फ्रूट. याच्यामध्ये असणाऱ्या लहान काळ्या बियांमध्ये हृदयासाठी आवश्यक असे हेल्दी फॅट्स असतात. तसेच याच्या सेवनामुळे शरीरातील बॅड कोलेस्टेरॉलची पातळी कमी होते. रक्तातील साखर नियंत्रित करते. याच्यातील लो ग्लायसेमिक इंडेक्समुळे मधुमेही रुग्णांना हे फळ खाल्ल्यास साखरेची लेव्हल नियंत्रित ठेवता येते. तसेच याच्यातील फायबर्समुळे रक्तात साखर शोषली जाण्याचे प्रमाण कमी होते. मॅग्नेशियमचा उत्तम स्रोत. ड्रॅगन फ्रूटमध्ये मॅग्नेशियम भरपूर प्रमाणात असते. मॅग्नेशियममुळे स्नायू निरोगी राहतात, हाडे मजबूत राहतात आणि रक्तातील साखर नियंत्रित राहते. तसेच मॅग्नेशियममुळे हार्ट अटॅकचा धोका कमी होतो. आहारातील लोह पुरेशा प्रमाणात शोषले जाते. ड्रॅगन फ्रूटमधील व्हिटॅमिन सी आहारातील लोह पचनाद्वारे शरीरात शोषले जायला मदत करते. लोह हे ऑक्सिजन शरीरात सगळीकडे वाहून न्यायला आणि एनर्जी निर्माण करण्यासाठी उपयोगी असते. खेळाडूंसाठी उपयोगी. ड्रॅगन फ्रूटमध्ये पोटॅशियम, मॅग्नेशियम आणि व्हिटॅमिन सी सारखे इलेक्ट्रोलाइट्स असतात, ज्यामुळे जे लोक शारीरिक व्यायाम करतात किंवा खेळाडू असतात त्यांनी ड्रॅगन फ्रूटचा आहारात समावेश केला तर शारीरिक कष्टाच्या वेळी एनर्जी वाढते आणि स्नायूंची ताकद वाढून त्यांच्या फिजिकल ॲक्टिव्हिटीमध्ये सुधारणा होते. शरीर डिटॉक्स करण्यासाठी उपयोगी. ड्रॅगन फ्रूटमध्ये अँटीऑक्सिडंट्स, फायबर्स आणि पाण्याचे प्रमाण जास्त असल्याने या फळाचे नियमित सेवन केल्यास शरीर डिटॉक्स व्हायला चांगली मदत मिळते. शरीरातील जमा झालेले दूषित घटक कमी होऊन शरीर निरोगी होते. तसेच शरीरातील ऊर्जेची पातळी वाढते आणि आयुष्य वाढते. तर मंडळी, अशा या फळाचा समावेश आपल्या आहारात नक्की करा आणि आपले आरोग्य चांगले करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.